शिक्षणाची गंगा आपल्या घरी आणली आणि महिलांना शिक्षणाचा हक्क मिळवून दिल्या, अशा आदरणीय क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन आपल्या गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती, सरपंच, माजी सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, माजी पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य आणि आता आहेत. तर सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की त्यांनी आदरणीय क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करावं.
ही पाहिजे होती.
त्यांनी या कार्यक्रमाचा श्रीगणेशा केलेला आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांच्या परत एकदा प्रतिसाद द्यायचा आहे. क्लॅप गो.
हां, बोल.
आपल्या या प्रतिष्ठानचं नावच आधार आहे आणि खरोखरच ते आरोग्य, शेती आणि शिक्षण या तीन विषयावर काम करतात. आणि आरोग्याविषयीचं काम करत असताना, शिक्षणाविषयीचं काम करत असताना आणि शेतीवर काम करत असताना भरपूर समाजाचा सहभाग त्यांना तिथं मिळतो. आणि या आधार प्रतिष्ठानामार्फत आपल्या इथं मागं गेल्या वर्षी अक्षर सुधार प्रकल्प योजनेअंतर्गत सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी वह्या वाटप केल्या होत्या. म्हणजे आधार हे आमच्यासाठी खरंच आधार आहे आणि आपल्या गावासाठी पण आधार आहे. असं हे आपलं आधार प्रतिष्ठान, ज्यांनी एक सामाजिक उपक्रम आणि या चांगल्या सामाजिक उपक्रमातून एक समाजामध्ये चांगला आदर्श आणि ते समाजाचा खरोखरच आधार आहेत, अशा प्रकारची भूमिका ती बजावत आहेत. तर सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की त्यांनी आसनस्थ व्हावं. गिरी KN madam अतिशय हुशार, कोणताही उपक्रम कसा घ्यावा, अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन ते आम्हाला करतात. एक महिला काय करू शकते किंवा महिला कशा, चला पुढे चला, आधार प्रतिष्ठान. देशाची सेवा आणि समाजामध्ये कायदा व सुव्यवस्था चांगल्या पद्धतीने राबवण्यासाठी प्रयत्न आपलं हे गृह खातं करत असतं. अशा केलं असे भारते DD साहेब यांचा सत्कार आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष, 10 वर्ष झालं ते या कमिटीवर आहेत, शाळा व्यवस्थापन समिती कमिटीवर आहेत. तेही आम्हाला वेळोवेळी तात्या मार्गदर्शन करतात. त्यांच्याही शाळेचे झालं आमच्या संपर्कात आहेत आणि आमच्या शाळेला त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना गेल्या वर्षी अक्षर सुधारावं यासाठी सर्वांना वह्या आणि पूर्ण नियोजनबद्ध कार्यक्रम कसा करायचा, काय करायचा, गेली 8 दिवस ते नियोजन करत आहेत. आणि आजचा जो कार्यक्रम आपल्या पुढे ठेवण्यात आलेला आहे त्याची सर्व रूपरेषा प्रशांतजी पाटील असतील, मनोजी पाटील असतील, दीपक भाऊ मानधने असतील, गोरखजी बनसोडे असतील आणि दीपक मानधने भाऊ असतील त्यांनी पुढे यायचं, गोरखभाऊ बनसोडे असतील त्यांनी पण पुढे यायचं.
रिया माजी पंचायत समिती सदस्य, या गावचे व्हाईस चेअरमन सोसायटीचे महेश सूर्यकांत दादा पाटील हे पण इथं उपस्थित आहेत. पाटील हेही आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल शाळेचे. यानंतर माजी सरपंच सुरेश भाऊ लटुरे या शाळेच्या वतीने स्वागत करतो. आमचे ग्रामपंचायत सदस्य शेख भाऊ ते पण उपस्थित आहेत. आनंद सर्व. आता मला प्रत्येक कोणाचं नाव राहिलं असेल, आमच्या शाळा व्यवस्थापक.
मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिला उपवासी, तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिला उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हता रे कान्हा.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात रच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
गुणाचा आविष्कार आपल्यापुढे दाखवतात. अशी आमची आत्ता चौथीतील विद्यार्थिनी आरोही दयानंद बनसोडे ही अतिशय चांगल्या प्रकारची उत्कृष्ट डान्सर आहे. आणि कुठलाही कार्यक्रम असला की तिला जर सांगितलं आम्ही कुठलंही एक गीत तयार कर, आरोही पुढे यायचं आहे. आणखी ताई गिरी मॅडम यांना पण वाटलं की आरोहीचं कौतुक करावं आणि त्यांनी पण आरोहीला 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे शाळेच्या वतीनं. आरोही मॅडमचे आणि आमच्या साहेबांचे, जगताप साहेबाचे, बिरादर साहेबाचे आणि गिरी मॅडम यांचे धन्यवाद व्यक्त करतो असं मला वाटतं. आदरणीय सर्व प्रमुख पाहुणे तसेच आमच्या या सर्व गावातील सर्व नागरिक, माता भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. तर या आधार प्रतिष्ठान जो आपल्यापुढे हा कार्यक्रम ठेवलेला आहे, तर ही आधार प्रतिष्ठान सेवाभावी संस्था आपल्या तीन याच्यावर काम करते, आरोग्य, शिक्षण आणि शेती. पहा, आरोग्य हे माणसाचं खूप गरजेचं आहे. आजचं जीवन हे आपलं ताणतणावाचं आहे. मग प्रत्येकाला राजकारण्यांना टेन्शन आहे, प्रशासनामध्ये अधिकाऱ्यांना टेन्शन आहे, विद्यार्थ्यांना पण टेन्शन आहे. अशा या ताणतणावामध्ये आपलं आरोग्य चांगल्या पद्धतीने राहावं, आपलं दैनंदिन, यासाठी पण आधार काम करतं. त्यानंतर हे झालं आरोग्य, त्यानंतर आहे शेती. शेती, आजची शेती ही यंत्रावर झालेली आहे आणि आधुनिकतेची जोड असल्याशिवाय प्रगतशील शेतकरी किंवा आपल्या उत्पादनाचा दर्जा हा जागतिक दर्जा झाला पाहिजे, त्याला वेगवेगळे पेटंट मिळाले पाहिजेत, अशा प्रकारची शेती आपण केली पाहिजे. असं एक काम हे आरोग्य आधार प्रतिष्ठान करतं. आणि त्यानंतर शिक्षण. आता आमचा आणि आधारचा योग कसा आला की आधार प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवी पाटील असतील, दीपक भाऊ मानधनी असतील, प्रशांत पाटील असतील, मनोज पाटील असतील, रियाजुद्दीन खोजी असतील, सर्व बालाजी उबळे असतील, आपले गोरवभाऊ बनसोडे असतील, सर्व हे प्रतिष्ठानचे नेहमी माझ्या संपर्कात असतात. आणि सर, शाळेला काय द्यायचं, आम्हाला काहीतरी शाळेला द्यायचं आहे, आम्ही या गावात शिकलो आणि या गावचा आम्हाला अभिमान आहे आणि आम्हाला विद्यार्थ्याच्या शिक्षणासाठी काहीतरी करायचं आहे, ही भावना त्यांच्या मनामध्ये येऊन त्यांनी आम्हाला गतवर्षी 2 वर्षापासून ते अक्षर सुधार प्रकल्प राबवतात. बिरादर साहेब, अक्षर सुधार प्रकल्प आधारने राबवला. मग त्यानंतर सर्व गावातल्या शाळेतलं, खालच्या आणि वरच्या शाळेतले विद्युतीकरण केलं. डॉक्टर APJ Abdul Kalam शाळा विद्युतीकरण मोहीम, त्या अंतर्गत काम केलं. आणि यावर्षी आधारने सर्व विद्यार्थ्यांना आपल्याला स्कूल बॅग, वॉटर बॉटल आणि त्यांना जे काही साहित्य आहे ते दिलं. मग आधार प्रतिष्ठानचं हे काम आरोग्य, शेती आणि शिक्षण हे आपल्या जीवनातील, दैनंदिन जीवनातील अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आपलं आरोग्य ठीक असेल तर आपण चांगल्या प्रकारची शेती करू. चांगली शेती झाली तर आपलं आरोग्य चांगलं उत्पादन मिळालं तर आपले आरोग्य चांगलं राहणार आहे. आणि सर्व या दोन्हीला शिक्षणाची जोड असल्याशिवाय ते पुढे पूर्णत्वास जाणार नाही. शेती पण चांगली करायची असेल तर आपलं शिक्षण दर्जेदार असलं पाहिजे आणि आरोग्याची पण काळजी घ्यायची असेल तर आपल्याला त्या आरोग्याच्या समस्या आणि त्या समस्यावर उपाय शोधण्यासाठी शिक्षणाची जोड ही निश्चित पाहिजे. म्हणून त्यांनी जास्तीत जास्त भर आमच्या शिक्षणावर दिला आणि आपल्या गावातील, पूर्ण महाराष्ट्रभर ही संस्था काम करते. अशा या आधार प्रतिष्ठानचे परत एकदा शाळेच्या वतीने आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो आणि आधार प्रतिष्ठानचे श्री प्रशांतजी पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी आपले आधार प्रतिष्ठान आणि त्यांची भूमिका, त्यांचं कार्य आणि याविषयी आम्हाला माहिती द्यावी अशी त्यांना विनंती करतो.
सर्व विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनीलजी गिरी, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित सर्व मान्यवर असं करतो, कारण आमचं आधारचं तत्व आहे बोलणं कमी आणि कामावर भर आहे, काम जास्त हो. त्याच्यामुळे आमच्या आधारमध्ये वक्ताही कोण नाही, येणारे दोन चार शब्द फक्त बोलायचे कार्यक्रमाच्या ठिकाणी, म्हणून उपस्थित सर्व मान्यवर असंही करतो. आणि आधार प्रतिष्ठानबद्दल मी थोडक्यात सांगतो. आधार प्रतिष्ठान ही 2020 साली संस्था स्थापन झाली असून धर्मादाय रजिस्ट्रेशन आहे. आणि या संस्थेची स्थापना आमचे बंधू मुंबई पोलीस श्री रविशंकर पाटील हे 2019 साली म्हणजे कोरोना काळात भाद्याकडे आली असता आम्ही सर्वजण बसलो होतो. मग समाजकार्य तर आम्ही गेली बरीच वर्षापासून करत असतो, पण या समाजकार्याला काहीतरी बॅनर असावं, काहीतरी बॅनर असावं म्हणून आमचे गावातील सर्व युवक सहकारी सर्वजणांनी आम्ही बैठक घेतली आणि हे येणारं आपण करणारं जे काम आहे ते एखाद्या बॅनर खाली असावं या उद्देश ठेवून आम्ही आधार प्रतिष्ठानची स्थापना केली. या आधार प्रतिष्ठानची स्थापना 1 जुलै 2020 मध्ये झालेली आहे. त्यानंतर या संस्थेची पायाभरणी ही समाजसेवा या हेतूने यामध्ये आम्ही प्रमुख तीन गोष्टीवर काम करण्याचं ठरवलं आहे. यामध्ये पहिली गोष्ट ही शिक्षण.
दुसरी गोष्ट आरोग्य आणि तिसरी गोष्ट शेती. या तीनच बाबीवर आपला या आधार प्रतिष्ठानचा काम करण्याचा भर असावा असं आमच्या सर्वानुमते ठरलं आणि आम्ही ह्या तीन गोष्टीवर काम केलं. मग 2020 साली संस्था स्थापन झाली असताना मग कोरोनासारखी महामारी आपल्या देशामध्ये आणि संपूर्ण जगभरामध्ये चालू होती. मग या कोरोनाच्या संकटाच्या काळात आपला आधार प्रतिष्ठान ह्या लोकांपर्यंत आम्हाला पोहोचायचं होतं. मग करायचं काय? तर ह्या एकूण 2020 साली या कोरोनासारख्या काळात आम्ही जवळपास 600 अन्नधान्य किट भादा व इतर परिसरात गरजू लोकांसाठी 600 अन्नधान्य किट आम्ही वाटप केले. त्यानंतर
मोबाईल
कोरोना काळात रक्ताचा तुटवडा होता. त्यानंतर आरोग्य शिबिर घेतलं आणि 2022 साली सर्व रोग निदान शिबिर यासारखा मोठा कार्यक्रम भादा या ठिकाणी घेतला. त्यानंतर विविध रक्तदान शिबिर हे तर आम्ही घेतच आहोत आणि गरजू गरजू रुग्णांसाठी आम्ही मोफत रक्त बॉटल पोहोचण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. त्यानंतर शिक्षण क्षेत्रात काम करत असताना बादा येथे दोन प्रशाला आहेत. खाली जीप प्रशाला, कन्या प्रशाला आणि वरी आनंदनगर भागामध्ये जीप प्रशाला या शाळेमध्ये मग आम्ही मुख्याध्यापक, सर्व शिक्षक यांना आम्ही भेटून, सर, आमच्या आधार प्रतिष्ठान मार्फत कार्यक्रम करायचा आहे, मग तुम्हाला काय गरज आहे, काय कोणत्या साहित्याची आवश्यकता आहे, याची सर्वांशी चर्चा करून आम्ही गेल्या 3 वर्ष झालं या शैक्षणिक क्षेत्रात जिल्हा परिषद शाळा भादा आणि आनंदनगर भादा या ठिकाणी अक्षर सुधार प्रकल्प आणि शैक्षणिक साहित्य वाटप या ठिकाणी करत आहोत. त्यानंतर शेती विषयात काम करत असताना 2020 साली संस्था स्थापन झाली आणि त्यानंतर शासनानं ई पीक पाहणीसारखी एक शेतकऱ्यांना आट घातली होती. शेतकऱ्यांना माहित नव्हतं की आपल्या पिकांचं आपल्या मोबाईलवरून रजिस्ट्रेशन करायचं आहे, आपली पिकाची नोंदणी करायची आहे. त्या ठिकाणी आधार प्रतिष्ठान पुढे येऊन शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचलं आणि शेतकऱ्यांना येणारी ही अडचण जी आहे ती सोडवण्याचं काम आधार प्रतिष्ठाननं केले आहे. आणि त्यानंतर शेतीमध्ये सेंद्रिय शेती, विषमुक्त शेती करण्यासाठी त्या विविध प्रकारचे मार्गदर्शन, तज्ञामार्फत मार्गदर्शन या ठिकाणी आधार प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलेलं आहे. आता या ठिकाणी सांगू इच्छितो, आपल्या बाजात दोन शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा, आणि यामध्ये शिकणारे लहान लहान गोर गरीब कष्टकरू शेतमजूर या लोकांच्या, आपल्यासारख्या सामान्य लोकांचे विद्यार्थी असतात. यामध्ये या शैक्षणिक बाबीमध्ये तुम्हाला जर काय अडचण असेल तर तुम्ही सरळ आधार प्रतिष्ठान आणि आम्हाला 24 तासात कधीही मदत मागू शकता. काही अडचण असू द्या, ती मदत करण्याचा आमचा संकल्प आहे. आणि शेती आणि आरोग्याच्या बाबतीत पण कोणालाही गावात काही मदत लागली तर आधार प्रतिष्ठान 24 तास सेवेस तत्पर आहे.
घ्या फोटो घ्या.
फोटो येऊ.
बसा खाली, बसा खाली, बसा. आधार प्रतिष्ठान.
उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती आहे की
आधार प्रतिष्ठानच्या वतीनं औसा तालुक्यातील भादा गावातील आनंदनगर जिपा प्रशालेमध्ये आज विद्यार्थ्यांना शालेय बॅग आणि वॉटर बॉटलचं या ठिकाणी मान्यवराच्या हस्ते वितरण करण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आधार प्रतिष्ठान हे महाराष्ट्रभर यासाठी शेती, आरोग्य आणि शिक्षण यावर कार्य करत आहे आणि त्याच अनुषंगानं आज औसा तालुक्यातील भादा गावातील आनंदनगर प्रशालेत आधार प्रतिष्ठानतर्फे विद्यार्थ्यांना स्कूल बॅग आणि वॉटर बॅगचं या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आलेलं आहे.
खाली बसा, सर्वांना बॅग देणार आहोत. ही बॅग तुझी नाही. इकडे, इकडे, इकडे. सर्वांना देणार, इकडे आणखी. इकडे ठेवू नको ते. हा, सर्वांना पुन्हा वर्गात मॅडम देण्यात आलं. सर्वांना बरं, तुम्ही ही बॅग घ्यायची नाही. वर्गात आल्यानंतर सर्व तुम्हाला मॅडम.
सर्व भेटणार आहे. साहित्य घेतलेलं.
खाली बसा, खाली, खाली, खाली.